नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे सुवासनींचा. तर सुवासनी कशाच्या, तर ह्या पौष महिन्याच्या ज्या सुवासनी आहेत त्या दिवशीचाच हा व्हिडिओ, म्हणजेच शेवटचा ज्या दिवशी मंगळवार होता त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. पण तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायला मात्र मला उशीर झाला. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये काय काय आहे ते आपण पाहूयात. तर या इथे गॅस तर काही आणलाच नव्हता, म्हणजे गॅस संपला होता. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तर सकाळचा सगळा हा स्वयंपाक आपला जी लाईटीची शेगडी आहे त्याच्यावर झाला, जसं की शेंगदाण्याची चटणी, चपात्या किंवा चहा वगैरे सगळंच. तर साईला पण डबा द्यायचा होता आणि सकाळचा सगळ्यांचा नाश्तासुद्धा झाला. आणि त्यानंतर ना चुलीवर डाळ शिजायला घातली होती. एकीकडे डाळ शिजेपर्यंत जो शेगडी आहे त्याच्यावर भातसुद्धा लावून दिला आणि त्यानंतर न गुळवणी करायला ठेवली. तर गुळवणी मस्त अशी आरामशीर त्या जी शेगडी आहे कोळशाची त्याच्यावर उकळत होती. तोपर्यंत सासूबाईंनी या इथे पुरणसुद्धा परतून घेतलं आणि त्यानंतर ना मी आमटी फोडणी द्यायला घेतली. तर सुवासनी जेवायला ह्या संध्याकाळच होणार होती, कारण की बऱ्याचशा देवांना वगैरे पण जायचं होतं. आणि त्यानंतर ना मग म्हणून सकाळचा हा एक स्वयंपाक करून घेतला आणि त्यानंतर ना पोळ्यांच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. तर याच्या आधी मी बऱ्याचशा वेळा मी तुमच्यासोबत आमटीची रेसिपी शेअर केली होती. ही पण करण्याची पद्धत अगदी सेमच आहे, फक्त एवढाच की ती चुलीवर केली आणि त्यामुळे दिसायला पण ती तितकीच छान अशी दिसत होती आणि खायला पण तिची टेस्ट खरंच खूप छान झाली होती. आता आपलंच आपण कौतुक केलं पाहिजे, जरी बाकीच्यांनी केलं तरी आपलं आपण कौतुक हे केलंच पाहिजे. तर या इथे आता मी आमटी तयार करून घेत आहे. आणि त्या दिवशी पौष महिन्यातला शेवटचा मंगळवार असल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी सवासणींचा कार्यक्रम होता. तर सासूबाईंनी मग मी आमटी वगैरे करेपर्यंत निम्मा अर्ध पुरण वाटून घेतलं आणि त्यानंतर ना त्यासुद्धा सवासणी जेवायला गेल्या. आता सवासणी जेवायला जेवायला नाही म्हणायचं नसतं, थोडं का होईना खाऊनच यायचं. तर बऱ्याचशा ठिकाणी असा त्या दिवशीचा हा कार्यक्रम होता आणि मला तर काही कुठं सवासणी जेवायला जायचं नव्हतं, त्यामुळे मग मी जे तळण आहे ते करून घेतलं आणि त्यानंतर ना मग मेथीची भाजी असं बरंचसं काय काय छोटं छोटं काम असतं ते करून घेतलं. तर या इथे छान अशी आमटी आपली आता शेगडीवर उकळेल तोपर्यंत मी भजी आणि कुरडई करून घेणार आहे. तर आपली गॅसवर करायची पण पद्धत तीच असती, चुलीवर करायची पण पद्धत तीच असती, पण चुलीवरच्या जेवणाला चव मात्र खरंच वेगळी असते. तर या इथे आता भजी करून घेते. तेल पण जास्त घात टाकलं होतं तळण्यासाठी, त्यामुळे अगदी दोन ते तीन घाण्यामध्येच आपली भजी तयार झाली होती.
आणि एक वेळा असं वाटत होतं की गॅसवर स्वयंपाक हा पटपट होईल, पण गॅसपेक्षा पण जास्त पटपट स्वयंपाक हा चुलीवर झाला. गॅस असल्यावर कसं असतं की हा बाबा गॅस आहे म्हटल्यावर आपण कधी पण करू शकतो, पण तसं नसतं. एकदा चूल ही सकाळी चूल पेटवली होती, पण दुपारपर्यंत अगदी त्याच्यावर छान असा सगळा स्वयंपाक झाला. आमटी पण आता छान अशी उकळत आहे. जरी आमटी भरपूर केली असली तरी ती भरपूर अशी उकळून देणार आहे, कारण की उकळल्यानंतर ना त्याला चव ही छान येते. तर या इथे खरपूस अशी भाजी करून झाली होती. आता मेथीची भाजी जी थोडीच होती रानात, कारण की थोडीच सापडली, तर ती करून घेते. आणि त्यानंतर जे नैवेद्य आहेत ते सासूबाई येईपर्यंत मग नैवेद्य लाटून घेतले, कारण की एवढ्या सव्वा किलो डाळीच्या पोळ्या एकटीला करायला नसत्या आल्या, त्यामुळे मग नैवेद्य लाटून घेतले. आणि मग गावाकडे कसं असतं, एकमेकींना मदत करायला भरपूर जणी येतात. तसंच आता मी निवद लाटेपर्यंत ज्या बाकीच्या ठिकाणी सवासणी जेवायला आल्या त्या दोघी तिघी त्या पण पोळ्या करू लागायला आल्या. मग त्यांच्या ताब्यात एकदा पोळ्याचं दिलं की घरातला जे माणूस आहे ते घरातली बाकीची जी काही कामं आहेत ती करायला मोकळी होतात. तर बरेचसे निवद पण करायचे होते, एक वीस पंचवीस ते निवद करून घेतले आणि त्यानंतर मग लगेच पोळ्याला सुद्धा सुरुवात केली. तर आता पुरण सगळं वाटून झालं होतं आणि त्यानंतर मग पोळ्या करायला घेतल्या. मग मी निम्म्या अर्ध्या पोळ्या लाटून सॉरी पोळ्या भाजून मग मी जी बाकीची जी काही कामे आहेत ताटं वगैरे धुणे ती केली, किंवा ताटं वाढायला पण मग ज्या सुवासनी आल्या त्या त्यांनी ताटं वाढायला मदत केली. तर असंच गावाकडे चालू असते एकमेकींना मदत करणं. तर जे पोळ्याचं टोपलं आहे ते बरेचसे दिवस झालं बदलायचं, पण आणायलाच टाईम होत नाही आणि म्हणजे भरपूर असं खराब झालेलं आहे ते. तर अगदी मऊ लुसलुशीत अशा आपल्या पुरणाच्या पोळ्या आणि ते पण चुलीवरच्या तयार झालेल्या आहेत. आणि झालं असं की सवासणी बऱ्याचशा अकरा सवासणी सांगितल्या होत्या, पण त्या पण इथं इतरत्र ठिकाणी जेवून आल्यामुळे त्यांनी पण थोडं थोडं खाल्लं.
आणि झाडाचेच नारळ असल्यामुळे मिस्टरांनी सुद्धा मग जे नारळ आहेत ते फोडून घेतले, कारण की असं जर बाहेर नारळ घ्यायचं म्हटलं की तीस पस्तीस रुपयाला तर एक सहज भेटतो. मग आपले झाडाचे जे नारळ आहेत ते काढले आणि ते सोलून घेतले. त्यानंतर ना मग तोपर्यंत सासूबाईंनी निवदसुद्धा भरून घेतले होते, कोणत्या कोणत्या देवांना जायचे त्या देवांसाठी. आणि घरातल्या पण देवांना नैवेद्य दाखवला, दिवाबत्ती केली आणि त्यानंतर न सुवासनी जेवायला घातल्या. जे काही वटीचं किंवा आरतीचं सामान आहे ते सुद्धा काढलं आणि त्यानंतर ना मला पण बऱ्याचशा जणींनी ताटं करायला मदत केली. तर अशा पद्धतीने त्या दिवशीचा सुवासनीचा कार्यक्रम पार पडला. जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.